राज्यात भरभक्कम बहुमत मिळवून सत्तेत येऊनही महायुतीवर नामुष्की आली आहे ती पालकमंत्री पदाच्या संदर्भात झालेल्या घोषणा मागे घेण्याची. Eknath Shinde यांनी या प्रकरणी भारत गोगावले यांची पाठराखण केली आहे आणि भरत गोगावले यांनी अपेक्षा बाळगली तर चुकलं कुठं असं म्हणत या संपूर्ण वादात गोगावलेंच्या पाठीशी राहण्याचा आपला मनोदय घोषित केला आहे.
नाही, गोगावलेंची नाराजी त्यातनं स्पष्ट त्यांनी मुलाखतीमधून बोलताना.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
मला त्याबद्दल जे काही बोलायचं होतं ते मी भाषणामध्ये बोललेलो आहे त्याच्यावर. आणि दुसरी गोष्ट, पालकमंत्र्यांच्या संदर्भातला सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. मुख्यमंत्र्यांनी कुणाला पालकमंत्री द्यावं, कुणाचं पालकमंत्री स्टे करावं हा त्यांचा अधिकार आहे. आज ते डावोसला गेलेले आहेत. डावोसवरून आल्यानंतर ते त्याबद्दलचा निर्णय घेतील. तोपर्यंत त्या ज्यांना जाहीर केलेलं होतं तेच तिथं झेंडावंदन करणार आहेत. तशा प्रकारच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत.